आईडी में
हाव.
ते लय.
आटा गूंद रहे थे हम लोग.
हा.
आहे की नाही व्हिडिओ मध्ये?
तो व्हिडिओ कोणाकडे का
यांच्या कॅसेट मध्ये कुठे ती कॅसेट?
कॅसेटमध्ये कॅसेट लग्नाचे कॅसेट. काय माहित त्याला माहिती आहे दोघं नवरा बायको. इकडच्या नाही आहे, तिकडच्या आहे.
मग ती काय बोलतोय?
नाही ते कधी पूर्ण नव्हतं आपण आता मला गोंदा गोंदा
पीठ चुरल तर तुम्ही सगळ्यांना का पीठ चुरवते रे बापा बापा.
फटाक चोरला होता आपण
चला पटापट या लवकर लाईव्ह मध्ये.
नाही बा, तुला बी कुठे फर्स्ट टाइम? तुला बी तर चपात्या येतात, तुला कधी फर्स्ट टाइम चोरला?
लाटा बी होता, सगळा व्हिडिओ होता त्याच्यात ते कॅमेरामध्ये.
चपात्या थोडं लाटाल त्या तुम्ही ना.
नाही, पुढ्या पुढ्या
लाटल्या नव्हत्या.
मा पुऱ्या पुऱ्या थोडी होत्या.
नाही.
पोळ्या खेळत्या आपण, पोळ्या नाही.
एका मातीमध्ये कॅमेरामध्ये.
पुऱ्या गव्हाची साखरपुड्याची गोष्ट करताय तुम्ही.
नाही नाही,
साखरपुड्याला कुठे होतो आम्ही?
साखरपुडा नव्हतो.
साखरपुड्या.
आणि झालेला
हा नाही नाही लाईव्ह आले नाही अजून कोणीच लाईव्ह मध्ये.
ये राहता ते पाहणार पाहणार
टेलिग्राम वरती ग्रुप बनवायचा.
काय करणे यायचं
ग्रुप बनवायचा ना तुमचा युट्यूबचा, तो टेलिग्राम वरती बनवायचा, त्याच्यावर नंबर नाही जात.
टेलिग्राममध्ये?
हा,
नाही, तिथं बी थोडं काम आहे, सध्या चालू आहे.
तिच्यात नंबर नाही जात.
जात नाही नंबर, पण आधी जात नाही.
आय डीचं काय घेणं देणं, नंबर नाही जात आपले.
एवढं कॉन्टॅक्ट नाही रे, म्हणजे याच्यामध्ये.
मग त्यांना सांगायचं की आज मी लाईव्ह एवढ्याले, तिथे टाइम मेन्शन करायचा.
त्यामध्ये का
हा, मग जेव्हा तुम्ही मेन्शन करता तो टाइम, तेव्हा ते येतील लाईव्ह. आता ऑलमोस्ट पब्लिक थोडी मोबाईल घेऊन बसलेली असेल.
म्हणून तर यायला टाइम लागतो. पाच ते पंधरा मिनिटं लोकांना यायलाच लागतं.
जे रिकामं राहतं ते पाहता मग
म्हणजे रिकामे राहता ना ते कमेंट बी लय भारी भारी करतात.
ते भारी भारी काम कर.
लाईव्ह मध्ये यायले, चला पटापट या लाईव्ह मध्ये.
हम्म. नशीब अर्धा तास नाही बोलले,
हो.
नशीब अर्धा तास नाही बोलले बाप्पा.
नाही ना, दोन मिनिटं झाले चालू, मी एक बी जण नाही आला.
हाव ना, हाव ना.
एक जण आले की मग सगळे येतात असं आहे.
मग मगाशी तर मी आलतो.
अरे किती पब्लिक येऊन गेली ती या लाईटनं घोर केला. विनय दादा आले, हाय हाय विनय दादा, हॅलो हॅलो.
जसं की तिकडून दादा लगे बोलणार आहे हॅलो.
मी आलो.
झालं का दादा जेवण वगैरे? विनय दादा
आईनं पाठवला होता डब्बा तुम्हाला.
जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा.
आले आले लोक आले.
झाले का काम? नाही नाही दादा, कामच चालू आहे, स्वयंपाक करते. तुमचं झालं का जेवण वगैरे?
आम्ही आज अशी रेसिपी बनवतो म्हणा सांग.
काय का?
रेसिपी अशी बनवतो म्हणा आम्ही आज.
आज रेसिपी बनवणार आहे मी, व्हिडिओ टाकेन मी व्हिडिओ. तुम्ही कुठून आहे? मी भुसावळवरून आहे दादा.
मी घरून आहे. असं म्हणतो. ते एका कमेंट केलेलं तुम्हाला, कुठून बोलता तुम्ही? मी बोललो होतो ना तोंडावर. मी बोलता मग तोंडावर बोलला तर कुठून बोलले?
हा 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 हा. ओके ओके.
काय करायचं होते आधी?
तुम्ही कुठून आहे विनायक दादा? काय पाहिजे का आता?
अरे मिरची उसको पीसो.
मी मिरची घेतली होती ना आपण.
नाही, मिरची नाही घेतली, फक्त अद्रक घेतलेला, हे मसाले घेतले.
हे मिक्सर मधून काढायचं आहे का?
हा.
कुठे गेला?
द्या इकडे.
दोन ते खतरनाक एवढं सारे पाहिजे का लसण? मी पुणे. ओके ओके दादा, पुण्यावरून का? जेवण झालं का विनायक दादा?
सांगितलं ना ताईनं डब्बा भरून पाठवला.
चला या पटापटा सर्वजण लाईव्ह मधून लाईव्ह मध्ये. साडेआठ वाजले. आता चालू ठेवते मी मस्त लाईव्ह.
चालू ठेवा कंटिन्यू अकरा वाजेपर्यंत.
नाही रे, अकरा वाजता दुसरे पब्लिक येते ना.
बोलू द्यायचं.
राहतो.
त्यांनी काय द्यायचा
नाही रे बाबा. विनायक दादा म्हणता माझ्या सॉफ्ट टोचा माझा सॉफ्ट टॉ टॉईसचा कारखाना आहे. सॉफ्ट टॉईस.
आमच्या मावसाठी पाठवा म्हणा.
मनी
काय?
मनी चार.
हो ताई. पिसो.
झालं का?
हरा मरचा.
ओके ओके दादा, आहे का? जेवण झालं नाही ताई. ओके दादा.
बापा बापा, मुंबईला तर गंज लागला ताई.
छान दादा, मस्त आहे कारखाना आहे तुमचा.
एवढंच घ्या.
चला पटापटा मेसेज करा.
आम्ही आता जेवण बनवतो म्हणा.
लाईव्ह बघताय, मेसेज करा. काय झालं? दाखव. असंच फक्त वास नाही ना?
घर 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 घर.
सॉफ्ट टॉईज
हे बी दाखवा.
लागले लागले केव्हा तर सांगा.
पाहता मामा बाप्पा.
ओके ओके दादा, नक्कीच आहे. माझी एक छोटी मुलगी आहे, नक्की लागले तर नक्की सांगेल दादा. विनायक दादा, मिरच्या बस का?
घ्या दोन अजून टाका तुम्हाला टाकलं तर.
तिखट नको व्हायला.
तेलानं सगळं जळून जातं ना तिकडे तर.
हो दादा, हो दादा, लागलं तर नक्की सांगेल. म्यूट केलं ना मी ना, ते बाकीचा आवाज आला ना तर
कॉपीराईट पडणार रे.
कॉपीराईट येतो त्याच्यामुळे.
आणि कुकरचा आवाज कसं काही?
अरे काहीच नाही पाहिजे, तेल बिल नाही पाहिजे.
हा का?
कुठे ठेवल तरी मी नाही नाही जागा आहे फ्रीजमध्ये ठेवायला. दाखवा मग जरा स्वच्छ ठेवते व्हिडिओमध्ये, जरा लोक कमेंट करतात.
बापा बापा,
आलं का चांगलं?
हे दिसलं पाहिजे तुम्ही पण.
असा घेऊ का आडवा घेऊ रे? क्लिअरिटी छान आहे रे.
उभाच घ्या, उभा घ्या.
बंद करा ना.
थांबा जरा, थांबा हो ताई.
असं घेते ना.
तुम्ही जरा मी नाही काढत, तुम्हीच काढा.
काढशील का व्हिडिओ चांगला? मी जाते ना मग, हे काढून आणते, पेस्ट करू. पहिले पेस्ट काढून येऊ, मग सुरू करते ना.
असं तिथे हा फुल करा.
हम्म. याचा फक्त थोडासा घ्या ना, याचा घ्या ना थोडासा.
फक्त हे काही करू नको, मी आले मग तेच म्हणते मी,
व्हिडिओ चालू आहे.
म्हणून तर म्हणते कर. नंतर करीन. आला
जा. उभा घ्यायचं तर का आडवा? उभा घ्यायचं तर का आडवा?
आडवाच ना, जास्त होईन तो तळलेला गिळलेला.
चालेल.
मग मी खाताना टाकेन. वा टेस्टी.
ते स्पीड करावं लागते तेवढी.
स्पीड तर करते ना मी व्हिडिओ,
परत परत करा एकदा.
मग
पण मग शॉर्ट पायापेक्षा लॉंग टाकू शॉर्ट टाकू मग सांग.
शॉर्ट टाका.
मग आडवा उभा बनव ना पहिले, उभा बनव मग.
बस झालं की नंतर दाखवू बघा व्हिडिओ
नाही होत.
नाही मग उभा नाही करता येत नंतर, नंतर नाही करता येत दादा.
होतं ना. आणि
ऐकत जा रे मामा.
हे पाहिजे, लाईव्ह चालू आहे, रिकामा बडबड नको करू.
द्या इकडे दे.
हा येतो ना आवाज.
आपले मुंबई प्रवास राकेश दादा आले. मनीषाताई नमस्कार, like done. Thank you Rakesh दादा. राकेश दादा पुन्हा एका दुसऱ्या I D like done. Thank you Rakesh दादा. नाही बेटा माऊ बरं. मनोज दादा आले. मनोज दादा म्हणता मनीषाताई आषाढी एकादशी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Thank you दादा, तुम्हाला पण. ये बेटा.
तुम्हाला पण दादा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. ओ माऊ, ओ ओ ही कपडे घालून. दादा दादा मारलं मा बाईला, दादानं मारलं. थांब, मी दादाला मारते. हा हा दादाला मारते. थांब थांब थांब. Like done, thank you Manoj दादा लाईक केल्याबद्दल. हे बघ, हे बघ. वाव, प्रिन्सेस आहे मी माऊ. इकडे बेटा दाखव. थांब ना, हे बघ. वाव, हा प्रिन्सेस माऊ. सा सा इकडे. आपले मनोज दादा म्हणतात ग्रुपवरच्या सर्व सदस्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. अं, सुभाष दादा आलेले आहे. बाळा जय भीम, कुठे राहतात? जय भीम, जय भीम दादा. अं, मी भुसावळला राहते दादा, तुम्ही कुठे राहता? राज माजरले पाहिजे. ए राज, माजरले पाहिजे, माजरले.
हा.
नाही बेटा, ये आपण लाईव्ह घेऊ. हा बसा. अ पप्पा, खूप खूप स्वागत सुभाष अं, काका, माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. लाईव्हला लाईक करा, चॅनल मध्ये नवीन असाल आहे ना. गरम आहे बेटा, गरम आहे.
हॅलो.
रुपेश दादा म्हणता नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म. हो हो. आई, इकडे.
यश दादा आलेले. जेवण झालं का? हो हो यश दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? ब्लॉक नको करू. अय माऊ, घे, खेळ खेळ बेटा याच्यासोबत. अय पडली. अं, नाही दादा, यश दादा, जेवण बाकी आहे, अजून स्वयंपाक करते. तुमचं झालं का यश दादा? नाही म्हणता यश दादा. बस झाला, हे घे चा. तुमचं झालं का यश दादा? हम्म? नाही म्हणताय. ओके दादा, चला पटापटा मेसेज करा, लाईव्हला लाईक करा. ये बघ. आता का?